नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
महायुतीची कोकण पदवीधर निवडणूक आढावा बैठक आज कुडाळमध्ये झाली. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, रणजित देसाई, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय आंग्रे, अशोक दळवी, शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष वर्षा कुडाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, सुरेश गवस आदी उपस्थित होते. महायुतीकडून निरंजन डावखरे यांना विजयी करावे असं आवाहन यावेळी उपस्थित सर्वच नेत्यांनी केलं. लोकसभा निवडणुकीत आपला विजय होणार आहे, त्याचा फायदा आपल्याला कोकण पदवीधर निवडणुकीत नक्कीच होईल, पण या पदवीधर निवडणुकीची मतदानाची पद्धत समजावून घ्या आणि ती मतदारांपर्यंत पोहोचवा असं आवाहन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं.
आपण एका बाजूला हा विजय मिळवला तर आपल्या मनाला एक जो जोश येईल, प्रेरणा येईल, मला असं वाटतं की प्रेरणा आणि जोश जो निर्माण होईल त्यामुळे आमचे पदवीधर मतदारसंघाचे उमेदवारी विजयी होतील अशी माझी स्वतःला अपेक्षा आहे. टाळ्या पडाव्या तशा पडत नाही. मला हे सांगायचं होतं ह्यातून की ज्या प्रकारे आपण माझ्यासाठी काम केलं, मेहनत केली, त्याचप्रमाणे आमच्या पदवीधर मतदारसंघासाठी आमच्या पालकमंत्र्यांनी, आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आमच्या अतुल काळसेकर या सर्वांनी आणि या सर्वांनी ज्या प्रकारे माहिती दिली की पदवीधर मतदारसंघात मतं कशी मिळवावी, मतदारापर्यंत कसं पोहोचवावं, लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिका वेगळ्या प्रकारच्या निवडणुका आहेत, पण ही पदवीधरची निवडणूक अत्यंत वेगळी आहे. त्यामुळे मतदार हा पदवीधर आहे, त्याच्याकडे कोणी जावं, त्यांना कशी विनंती करावं, आपल्या मतदारांना आपल्या उमेदवारांना मत द्यायला कसं प्रवृत्त करावं, ही स्किल कौशल्य तुम्ही आत्मसात केलेलं आहे. आम्हाला अनेक निवडणुकीत तुमच्या कामाबद्दल, निवडणुकीत काम कार्य, निवडणुकीचं काम कार्य कसं करता याचा अनुभव असल्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आपण हे काम अतिशय उत्तमरित्या करा. आपल्या जिल्ह्यात 18,564 मतदार आहेत आणि आपल्या कार्यकर्त्याची संख्या जर पाहिली तर फार मोठी आहे तिन्ही पक्षाची, आणि म्हणून तिन्ही पक्षाचे कार्यकर्त्यांनी प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात मतदार किती आहे आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जर ठरवलं कोणी कोणाकडे जावं असं जर आपण ठरवलं तर मी तुम्हाला सांगतो की हा विजय आपलाच होईल 100%. यामध्ये कुठल्याही ज्योतिषाची आवश्यकता नाहीये. जे आहेत जे मतदान करणार आहेत त्यांना माहिती आहे की आज कोणाची गरज देशाला आहे, समाजाला आहे, विकास कोण करू शकतं, देशाचं संरक्षण कोण करू शकतं, कुठली विचारसरणी आपल्याला तारू शकते आणि समृद्ध किंवा विकसित देश बनू शकतो, हे पदवीधरांना चांगलं ज्ञात आहे, माहिती आहे. आणि फक्त तुम्ही जाणं आणि विनम्रतेने विनंती करणं एवढं काम केल्यास ही निवडणूक कठीण नाही, कठीण. त्यासाठी वेगळं काही करावं असं मला स्वतःला वाटत नाही. मात्र तिन्ही आपल्या आजच्या सभेमध्ये तीन पक्षाचे कार्यकर्ते, तीन पक्ष, ही मागची निवडणूक मी अनुभवली, 1.25 महिना मी या प्रक्रियेत होतो, पाहिलं कसे मित्रत्वाने तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र वागतात हे आपण अनुभवलं. त्यामुळे तोच अनुभव इथे त्याही पेक्षा निष्ठेने पक्षावरच्या आमचा विश्वास सार्थकी, पक्षाच्या प्रमुखांचा विश्वास सार्थकी करू शकाल असं मला स्वतःला वाटतं. सिंधुदुर्ग जिल्हा अन्य जिल्ह्यांपेक्षा वेगळा आहे. जसं पालकमंत्री म्हणाले, 5 जिल्ह्यात 2,30,000 मतदारसंघ आहे, 30,000 मतदार आहेत. मग आपले 8,500 आहेत, 18,000 आहेत. आपण मॅक्झिमम जास्तीत जास्त सिंधुदुर्गातली मतं आपल्या उमेदवाराला पडली पाहिजे आणि निकालानंतर असं वाटेल SSC 10वी 12वीला जसा रिझल्टमध्ये कोकण अव्वल ठरला तर आपल्या पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते अव्वल दर्जाचे सिंधुदुर्गात आहे हे पण सिद्ध होईल.
पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी पदवीधर निवडणुकीच्या वेगळ्या मतदानाची सर्वांना माहिती करून दिली. मतदान करताना कोणती काळजी घेतली पाहिजे हे मतदारांना सांगा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मतदानाची पद्धत पदवीधरांपर्यंत पोहोचवा असं देखील त्यांनी सांगितलं. उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं.
जणांनी ही सगळी मंडळी आणि त्याचबरोबर यांना मतदान करणारी मंडळी ही विचारवंत आणि त्याचबरोबर सुशिक्षित असणारी सर्व मंडळी ही यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे तुमचं आणि आमचं सर्वांचं काम हे फार महत्त्वाचं आहे. गेली अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये थोडासा मतदार जो त्यावेळच्या काळामध्ये जो नोंदवली जात होती ती नोंदवलेलं मतदान जे आहे ते नोंदवलेलं मतदान हे वर्षानुवर्ष हे त्याच पद्धतीने पूर्वी जे नोंदवलेलं मतदान आहे तेच मतदान हे वारंवार मतदान याद्या ज्या आहेत त्याच कायम ठेवण्याची एक पद्धत होती. परंतु गेल्या गेल्या काही वर्षामध्ये यामध्ये काही पिटिशन्स नोंदवली गेली आणि या पिटिशन्समध्ये त्या पिटिशनचा आधार घेऊन ती सर्वच्या सर्व मतदान यादी ही स्क्रॅच करण्याचं काम करण्यात आलं आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला नव्याने मतदान अशा पद्धतीची नोंदणी करण्याची एक नवीन प्रथा आणि परंपरा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून करण्याच्या संदर्भातले संकेत हे या मतदान केंद्रामध्ये किंवा या मतदार पूर्णच्या पूर्ण यादीमध्ये आपल्याला लक्षात येतात. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, त्यावेळेला असणाऱ्या मतदानामध्ये आणि आत्ताच्या असणाऱ्या मतदानामध्ये हा फरक एवढा झाला की पूर्वी हे मतदान जे आहे ते पूर्णच्या पूर्ण मतदान हे नोंदवण्याची पद्धत जी आहे ती फिजिकल पद्धतीने नोंदवण्याची पद्धत होती. आत्ता या पूर्णच्या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये हे ऑनलाईन सुद्धा नोंदवण्याच्या संदर्भामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे डिजिटल इंडियाचं पूर्णच्या पूर्ण सर्व ठिकाणी ज्या पद्धतीने प्रचार आणि प्रसार केल्यामुळे जशा सर्व सार्वत्रिक निवडणुकींचं मतदान हे ऑनलाईन पद्धतीने होतं त्याच पद्धतीने हेही मतदान ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याच्या संदर्भामध्ये विचार हा यावेळच्या पूर्णच्या पूर्ण निवडणुकीमध्ये झालेला आहे.
यावेळी आमदार नितेश राणे, प्रभाकर सावंत, अतुल काळसेकर, अशोक दळवी, अबिद नाईक यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. दहावी परीक्षेमध्ये 100% गुण मिळवून सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिली आलेली कुमारी सौजन्या संजय घाटकर हिचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या आढावा बैठकीला भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन रणजित देसाई यांनी केलं. Bureau news, sindhureporterlive, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.